गाय संगोपन हा शेतीप्रधान देशातील उत्कर्षाचा महामंत्र असल्याने गोवंश संरक्षण कायदा अंमलबजावणी सक्तीची व्हावी या उद्देशाने Daryapur तालुक्यातील गाडगेबाबा गोरक्षण संस्था माऊली यांच्या वतीने संस्थेचे संचालक प्राध्यापक गजानन भारसाकडे यांनी मांडलेल्या गोपूजन जनजागृती मिरवणूक संकल्पनेला दर्यापुराकांचा लाभलेला प्रचंड प्रतिसाद तथा मिरवणूक मार्गावरील ठिकठिकाणी संपन्न झालेले गोपूजन लक्षवेधी ठरले. स्थानिक महानुभाव श्रीकृष्ण मंदिरात सविताताई नानासाहेब खंडारे यांनी गोवर्धन पर्वत अवशेष व गोपूजन करून मिरवणुकीत दंडवत प्रणाम केल्यानंतर हरिभक्त पारायण शरद महाराज खंडारे व योग प्रशिक्षक गणेशराव रामेकर यांच्या मार्गदर्शनात संत भास्कर महाराज वारकरी संप्रदायात स्थानिक साईनगर येथील आदर्श सर्वांगीण बालसंस्कार शिबिरातील शेकडो विद्यार्थ्यांनी गाय वासराचे दर्शन घेऊन भगवान श्रीकृष्ण, चक्रधर स्वामी व संत गाडगेबाबा यांच्या नामजय घोषात या मिरवणुकीस हिरवी झेंडी दिली. प्रमोदराव राऊत यांच्या नेतृत्वातील संतकृपा पुरुष व महिला मंडळ पिंगळा तसेच अजय भारसाकडे यांच्या नेतृत्वातील गाडगेबाबा दिंडी भजन मंडळ बेलोरा यांचे समवेत समाविष्ट गाय वासरू यांची मिरवणूक मार्गावर संजय धोटे, अजय शहा, प्राध्यापक एस के देशमुख, अमोल धर्माळे, डॉक्टर जीवन डालके, सुनील रेवसकर, अनिता भास्कर खारोडे, Daryapur आगार व्यवस्थापक अतिश बाहुलकर, मनोज रावसकर, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुरेनसिंग मोरे, वृत्तपत्र विक्रेता विनोद शिंगणे व बाळा सोनाळेकर, राजेंद्र येवले, देवेन शहा यांच्यासमवेत अनेक परिवारांनी व भवानी वेश गाडगेबाबा समाधी मंदिर सांगता स्थळावरील असंख्य महिला वर्गाने गोपूजन केले. Daryapur येथील विविध संस्था संघटनेचे पदाधिकारी असलेले पत्रकार गजानन देशमुख, ॲडव्होकेट किरण मुकासदार, किशोर गणोरकर, प्रभाकर पाथरे, प्रकाशराव कुटाफळे, अजय देशमुख, संजय धोटे, निलेश पारडे, आदित्य बाराबदे, विकास शिंगणे, निलेश पारडे, सुनील देशमुख, दत्ता पाटील कुंभारकर, चंद्रकांत ठाकरे, विनोद तराळ व विनोद भारसाकडे या मान्यवरांनी मिरवणुकीचे नेतृत्व स्वीकारून आयोजन कार्यात योगदान दिले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गोरक्षण गोसेवक संतोष गवई व श्रीकृष्ण पोटे यांच्यासह महानुभाव श्रीकृष्ण मंदिर संस्थानचे पदाधिकारी तथा सदस्यगण, हनुमान व्यायामशाळा भवानी वेश Daryapur, आकाश नागपुरे तथा विक्रम पाटील, पोलीस स्टेशनचे Daryapur यांचे विशेष सहकार्य लाभले. गाडगेबाबा गोरक्षणचे सचिव उमेश शिंगळे व निलेश मोहोड यांनी मिरवणुकीत समाविष्ट सर्वांना प्रसाद भोजन देऊन आयोजन समितीस उपकृत केले. उपक्रम आयोजक गाडगेबाबा गोरक्षण संस्थेचे संचालक प्राध्यापक गजानन भारसाकडे यांनी सर्वांचे आभार मानले. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.